जय जिजाऊ, जय शिवराय आणि मी कल्याणी. तर फ्रेंड्स, आपलं टायटल आणि थंबनेल तुम्ही पाहिलंच असेल, तोच विषय आज आपल्या चॅनलचा आहे. व्हिडिओ छोटासा आहे, कंप्लीट बघा, व्हिडिओ स्किप करू नका. तुमचं पण यूट्यूब चॅनल असेल, तुम्ही पण ह्या चुका करत असेल, तुम्हाला पण शिकण्यासारखं आहे. मैत्रिणींनो, मी जे माझे ह्या चॅनलवर जे व्हिडिओ अपलोड करते ना, हा कंटेंट माझा नाही आहे. माझ्या चॅनलचा कंटेंट आहे शिवणिंगचा, टेलरिंगचा आणि ब्लाऊज डिझायनिंगचा. पण ते मला मी ज्यावेळेस माझं चॅनल मॉनिटाईज करायचं होतं त्यावेळेस मला मी खूप परेशान झाली होती आणि खूप व्हिडिओ बघितले होते. त्या व्हिडिओमध्ये माझा वेळ वाया गेला, मला योग्य माहिती मिळाली नाही आणि जी माहिती मिळाली मी ती स्वतः शोधली, यूट्यूबकडनं मला मिळाली आणि त्याचाच फायदा मला झाला आणि तोच फायदा मी तुमचा व्हावा म्हणून मी या चॅनलवर व्हिडिओ अपलोड केला होता की गुगल ॲड्सपिन कसा येतो, त्याच्यानंतर चॅनल मॉनिटाईज कसं होतं, जे तुमचे प्रश्न आले त्याच्यावर मी व्हिडिओ बनवला. आणि मग मला अजून त्याच व्हिडिओवर रिप्लाय आला की ताई आमचे चॅनल, आमचे सबस्क्रायझर खूप आहेत पण आमचा चॅनल मॉनिटाईज झालं नाही, की त्यांचं मग मी चॅनल चेक केलं आणि मग तो चेक केल्यानंतर आजच्या व्हिडिओमध्ये त्यांना ती माहिती देणार आहे की त्यांनी आता त्यांच्या चॅनलमध्ये काय बदल करावा, त्यांचं चॅनल कसं चालतं आहे ते आज मी आज व्हिडिओमध्ये सांगणार आहे. व्हिडिओ स्किप करू नका, पूर्ण बघा आणि तुम्ही पण या चुका किंवा या गोष्टी तुमच्यात सुधारून घ्या. चला मग चॅनल आपण व्हिडिओला सुरुवात करूया. तर बऱ्याच ताईंची कमेंट्स होती की त्यांचं चॅनल चेक करून चॅनलमध्ये काय प्रॉब्लेम आहे हे सांगा ताई. तर पहिलं जे चॅनल चेक केलं आहे मी ते आहे शुभांगी जोंबाडे ताई. तर शुभांगी जोंबाडे ताईंचे जे सबस्क्रायझर आहेत बारा हजार दोनशे आहेत आणि त्यांनी दोन हजार व्हिडिओसुद्धा अपलोड चॅनलवर केलेले आहेत. पण त्यांच्या चॅनलचा प्रॉब्लेम म्हणजे असा झालेला आहे, त्यांना जे सबस्क्रायझर मिळाले आहेत ना, तर मी चेक केल्यावर मला कळालं तर त्यांना शॉर्ट व्हिडिओपासून चांगले सबस्क्रायझर मिळालेले आहेत. आणि ताई आहेत ना ब्लॉग टाकत असतात आणि ताईंचं सांगायचं झालं तर ताई तर तुम्ही जे आहे ना टायटल आणि थंबनेल आहे ना छान टाका. टायटलचे जे तुम्ही टायटल टाकतात ना ते रंगीबिरंगी टाकलेले आहेत, ते रंगीबिरंगी नका टाकू. म्हणजे टाय ज्यावेळेस तुमचा व्हिडिओ दुसऱ्याला शो होईल तर त्यावेळेस ते तुम्ही जो टायटल टाकलेला आहे, थंबनेल टाकलेला आहे, ते थंबनेल आहे ना तुमचं समोरच्याला म्हणजे ज्यांच्या मोबाईलवर तुमचा व्हिडिओ दिसत आहे, प्रेझेंट झालेला आहे, त्यांना ते वाचता यायला पाहिजे. आणि थोडक्यात श थोडक्यात शब्दात अगदी व्यवस्थित असं तुम्ही थंबनेलमध्ये शब्द टाका. जसं तुम्ही माझे थंबनेल पाहिले असेल, मी स्पष्ट लोका समोरच्याला वाचता येईल आणि आपला व्हिडिओचा विषय काय आहे तो समजेल, असेच थंबनेल तुम्हाला बनवायचे आहे. तुमचे जे बोलण्याची पद्धत आहे ती खूप छान आहे. फक्त आहे ना मध्ये तुम्ही काही शब्द मी बघितले तुमचे व्हिडिओ, तो सोडून देतात. ते पहिले तुम्हाला जे बोलायचं आहे ते स्क्रिप्ट तयार करा, वाटल्यास तुम्ही ते वाचा व्यवस्थित, त्याची प्रॅक्टिस करा आणि मग व्हिडिओ बनवा. आणि मी तुम्हाला सांगते ताई, मला असं वाटतं तुम्ही तुम्ही मेस वगैरे पण आणि स्वयंपाक पण छान करतात. मी तुमचे सगळे व्हिडिओ बघितले, चॅनल चेक केले आणि व्हिडिओ बघितले. तर तुम्ही एकच विषय धरा, जर स्वयंपाकाचं केलं तर खूप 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 छान असतं, कारण स्वयंपाकाबद्दल मेसबद्दल आता सध्या खूप चर्चा चालू आहे. तर तसं तुम्ही मेस वगैरे किंवा स्वयंपाक बनवतानाचे पण ब्लॉग टाका, डेली ब्लॉग टाका, आज मी कुठे गेली, आज मी काय केलं. आणि त्याच्यानंतर तुम्ही व्हिडिओ अपलोड करणार ना, तर तो तुम्हाला सकाळी नऊ वाजता करायचा आहे आणि तो प्रायव्हेट ठेवायचा आहे आणि साडेदहाला तो पब्लिश करायचा आहे ताई. कारण ब्लॉग तुमचे जर ब्लॉग राहिले स्वयंपाक करताना, मी आज हे केले, आज मी ते केलं, मी कसं बनवलं, हे सगळे तुम्हाला ब्लॉग, तुम्हाला सगळ्या गोष्टी माहिती, तुम्ही माझ्यापेक्षा यूट्यूबवर पहिले आहेत, त्याच्यामुळे मी तुम्हाला जास्त पण शिकवणं काही मला योग्य वाटत नाही. फक्त तुम्ही टायटल पण छान टाका आणि थंबनेल पण छान टाका. जसं तुमच्या थंबनेलचे जे फोटो आहेत तिथेच राहू द्या, फक्त थंबनेल व्हिडिओमधला छोटासा कट शॉट तुम्हाला तिथे विषय टाकून द्यायचा आहे थंबनेलवर, स्पष्ट असं शब्दात जे समोरच्याला वाचता येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर हॅशटॅग वापरायचा आहे. जर तुमची तुम्हाला हॅशटॅग वापरायचे आहेत, तुम्ही हॅशटॅग कुठेच वापरलेला नाही, जिथे हॅशटॅग वापरला आहे ना तिथे तुमचे चांगले व्ह्यूज आलेले आहेत, मी चेक केलं. आणि तुम्ही कॉमेडी व्हिडिओ पण खूप छान करू शकतात. तुमचा एक होता रानातली शूटिंग, तो व्हिडिओ खूप छान होता. त्याच्या त्याच कंटेनरवर व्हिडिओ जर तुम्ही कंप्लीट कंटिन्यू केले असते ना तर तुमचे व्ह्यूज चांगले आले असते. आणि बघा तुम्ही ज्यावेळेस पहिल पहिल्यांदाच कशाच्या कशाचा कामाला कामात गेले कामाला गेले हां तिथं छानपैकी थंबनेलवर टाकलेला आहे तुम्ही, त्याच्यामुळे त्याला पण सहाशे दोन व्ह्यूज आलेले छान आहे. त्याच्यानंतर कॉमेडी व्हिडिओ लाडकी बहीणचे तुम्ही तिथं पण छान केलेलं आहे, तो व्हिडिओ पण छान आहे, त्याच्यावर तुम्ही कॉमेडी पण खूप छान करू शकतात ताई. मग तुम्ही असंच तुमचे जे कंटेंट आहे ते चालू ठेवा, फक्त थंबनेल हॅशटॅग व्यवस्थित वापरा. व्हिडिओ प्राय अपलोड करताना पहिले प्रायव्हेट करा, त्याला टॅग द्या. टॅग टॅग कुठे द्यायचा आहे तर तुम्ही ज्यावेळेस प्रायव्हेट व्हिडिओ करून अपलोड करणार त्याच्यानंतर खाली परत व्हिडिओ अपलोड झाल्यानंतर प्रायव्हेटच राहू द्यायचं आणि खाली जाऊन टॅग करायचं आहे तुमचा कशा संबंधीचा व्हिडिओ आहे. आता व्हिडिओ सर्चिंग करायचा, जर तुमचा ज्या संबंधीचे व्हिडिओ असतील ना ते सर्चिंग करायचं आहे. आणि सर्चिंग करताना जो पहिला पहिला सर्च करतो आपण, कोणा कुठलाही विषय सर्च करतो, आपला ज्या विषयी व्हिडिओ बघायचा आहे सर्च सर्च करतो, त्यावेळेस जो पहिलं नाव येतं तिच्यावर तुम्हाला क्लिक करायचं आहे. आणि त्याच्यानंतर पहिले दुसरा आणि तिसरा जो व्हिडिओ येतो त्यांना व्ह्यूज जास्त आलेले असतात, त्यांना रिस्पॉन्स चांगला असतो, त्याच रिस्पॉन्सने तुम्हाला ते टायटल थंबनेल ठेवायचे आहे, हॅशटॅग पण लावायचे आहेत ते. आणि शुभांगी ताई तुमचे बोलण्याची पद्धत खूप छान आहे, खूप तुम्ही खूप खूप पुढे जाणार आहेत. फक्त थोडंसं तुमचे व्ह्यू लॉंग व्हिडिओ पण टाका आणि शॉर्ट पण चालू ठेवा कंटिन्यू. तुम्ही शॉर्ट कॉमेडी वगैरे पण चालू ठेवा आणि तुमचे डेली वॉक ब्लॉग पण टाका. आणि कमीत कमी तुमचा असं हे करा की तुमचा जो डेलीचा व्हिडिओ आहे तो आठ ते नऊ नऊ मिनटाचा असावा, म्हणजे तुमचा वॉचिंग टाईम कवर होईल. आणि कधीतरी तुम्ही लाईव्ह येऊन गप्पा पण मारू मारा, म्हणजे तुमचा थोडा वॉचिंग टाईम पण वाढेल आणि तुमचे जे यूट्यूब फॅमिली आहे तुमच्या, मग तुमच्या सबस्क्रायबरांबरोबर तुमचं बॉन्ड चांगलं होईल आणि तुम्ही चांगले घट्ट नातं होतं ना आपलं, जसं की बोलण्याने आपण छान हे होतो, तर छान तुमचं त्यांच्याबरोबर बॉन्ड होईल आणि मग तुमचे कंटिन्यू ते पण व्हिडिओ वॉच करत जातील. तर हे झालं आपलं शुभांगी जोमडे ताईंचं. आणि दुसरं जे चा चॅनल आहे, आणि शुभांगी ताई तुम्हाला अजून काही प्रश्न असतील ना तर सांगा. आणि मी काही बोलताना माझ्याकडनं काही तुम्हाला वाईट वाटलं असेल तर त्याच्यासाठी मी सॉरी म्हणते, पण फक्त मी माझ्या थोडं शब्दामध्ये तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केला. तुमचं चॅनल खूप छान आणि छान पद्धतीने ग्रो होत आहे. त्याच्यानंतर मला दुसरी जी कमेंट्स आलेली आहे ना, तर ती आहे, मला ज्यांचे चॅनल वाटले की यांचे चॅनल पुढे जाणार आहे त्या चॅनलांचंच मी ते सांगत आहे. एक आहे कुकिंग चॅनल आहे ते आपल्या ताईंचं, ते चॅनल ते सर्च नाही केलेलं आहे का, तर ते चॅनल जे आहे ते कुकिंगचं चॅनल आहे. एक मिनटं. तर त्या ताईंनी पण मला सांगितलं, ताई माझा व्हिडिओ माझे जे चॅ हे आहे ना चॅनल चेक करा. हां, सापडलं त्यांचं channel, red chilli cooking corner, red chilli cooking corner म्हणून चॅनल आहे एका ताईंचं. आणि ताईंचे पण सबस्क्रायझर तीनशे एक्कावन्न आहे, तीनशे बत्तीस व्हिडिओ त्यांनी चॅनलवर अपलोड केलेले आहे. तर ताई तुम्ही कुकिंगचा विषय आहे, तुमचे व्ह्यूज छान येतील. फक्त तुम्ही काय करा, तुम्ही जे थंबनेल टाकतात ना आणि टायटल टाकतात ना मराठीत टाका, कारण तुम्ही इंग्लिशमध्ये ते टाकत आहात. आणि मी तुम्हाला खरं सांगू का, एवढं इंग्लिश शिकलेल्या संसारी बायका नसतात त्या, ज्या एवढे इंग्लिश वाचणाऱ्या बघणाऱ्या एवढं हाय क्वालि हाय याच्यात असतात त्या बा शिकलेल्या बाया असतात, त्या सर्व्हिसला असतात, त्यांना असं यूट्यूबवर व्हिडिओ बघायला वेळ नसतो. आणि यूट्यूबवर व्हिडिओ बघणाऱ्या आपल्यासारख्या संसारी बायका असतात, ज्यांना वेळ असतो दुपारचा, त्यावेळेस त्या बघत असतात. त्याच्यामुळे तुम्ही टायटल आणि थंबनेल मराठीमध्ये टाका आणि हॅशटॅग वगैरे आहेत ना तुम्ही मराठीत विषय करतात तर मराठी हॅशटॅग मराठी, तुमचे ज्याच्या संबंधीचा व्हिडिओ आहे त्या संबंधीचे तुम्हाला हॅशटॅग लावायचे आहे, टायटल टाकायचं आहे आणि त्या व्हिडिओ अपलोड करताना प्रायव्हेट करायचा आहे, त्याच्यानंतर टॅग वापरायचा आहे. आणि तुम्ही बघा आत्ता एक व्हिडिओ अपलोड केला आहे, मी पाहिला तुमचा तो पनीर मसाला, हां, आणि तुम्ही वापरले सोया ना, तर तुम्ही ज्या विषयाचा व्हिडिओचं थंबनेल टायटल टाकलं होतं ना, तुम्ही सोया वापरायलाच नव्हता पाहिजे, तो पनीरच वापरायला पाहिजे होतं. मग तुमचा अजून तो व्हिडिओला खूप छान रिस्पॉन्स आला असता. रेसिपी खूप छान आहे, मी ती नक्की ट्राय करणार आहे, त्याबद्दल काही नाही. तुमच्या सगळ्या रेसिपी छान आहेत, अगदी कमी वेळेत होणारे भाज्या आहेत, पदार्थ आहेत आणि अगदी छान सांगितलेलं आहे. तिथे तुम्हाला काही टेन्शन घेण्याचं काम नाही आहे. फक्त तुम्ही ज्यावेळेस शॉर्ट पण व्हिडिओ अपलोड करता ना, तर शॉर्टच्या खाली रिलेटेड व्हिडिओ असतात. आपण ज्यावेळेस शॉर्ट व्हिडिओ अपलोड करतो रिलेटेड, त्यावेळेस तुम्हाला लाँग व्हिडिओ, तिथे लाँग व्हिडिओ असतात ना, त्यांचं रिलेटेड करून द्यायचे. त्याच्यामुळे तुमचे व्ह्यू छान वाढणार, सबस्क्रायझर वाढतील, सबस्क्रायझर वाढतील. तुम्हाला प्रश्न आहे वॉचिंग टाईमचा, आणि तुम्हाला वॉचिंग टाईम कसं वाढवायचं मी ते बी सांगते. ज्यावेळेस तुम्ही काही छान स्वयंपाक बनवत असणार, तुम्ही त्या दिवस लाईव्ह यायचं, लाईव्ह स्वयंपाक करायचा, तरी तुमचा छानपैकी वॉचिंग टाईम वाढवेल आणि सबस्क्रायझर पण लाईव्हमुळे तुमचे वाढतील. तुमचं हे जे चॅनलचं नाव आहे ना, रेड चिली कुकिंग कॉर्नर, नुसतं तुम्ही कुकिंग कॉर्नर पण ठेवलं, कारण हे नाव थोडं मोठं होतं, मोजकंच नाव चॅनलचं ठेवा, जसं अगदी सगळ्यांना असं ते चॅनलचं नाव वाटून एक्साइटमेंट होईल आणि तुमच्या चॅनलवर येतील. तुमच्या थंबनेल पण छान आहेत ताई आणि तुम्हाला खूप चान्स आहेत पुढे जाण्याचे, कारण रेसिपी पण छान आहेत. जे तुम्ही रेसिपीमध्ये वापरणार आहेत त्याच पदार्थाचं टायटल थंबनेल तुम्हाला ठेवायचं आहे आणि मराठीमध्ये ठेवायचं आहे, जेणेकरून वाचना वाचायला सोपं जाईल आणि शब्द पण मराठीतच वापरायचे, म्हणजे समजणाऱ्यांना पण समजेल. आणि बाकी तुमचं चॅनल खूप छान चालू आहे, बाकी तुम्ही कुठलंच टेन्शन घेऊ नका, तुम्हाला स्कोप पुढे खूप आहे. फक्त तीनशे पासष्ट दिवसामध्ये तुमचा वॉचिंग टाईम चार हजार कसा होईल याची तुम्हाला काळजी घ्यायची. जसं की आता लाडू बनवतात, वाळवणाचे पदार्थ बनवतात, त्यावेळेस तुम्ही लाईव्ह करायचे. लाईव्ह करताना काय करायचं, म्यूट करून द्यायचं, ते लाईव्ह चालू ठेवायचं आणि तुम्हाला जे सांगायचे ते नंतर तुम्ही माईक चालू करून पण सांगू शकता. ठीक आहे. आता आपल्याला दुसरा अजून एका आहे सोनाली गायकवाड ताईचा, आणि ती ताईने मी ज्या पद्धतीने सांगितलं होतं तिने ते ट्राय पण करणं केलं आहे, ती चालू केलेलं आहे. तिचे पाच हजार सबस्क्रायझर आहेत, त्यात तर कंप्लीट झाले पण वॉचिंग टाईम. तर तू लाईव्ह पण केलेला होता ना, मी बघितलं तुझं चॅनल वॉच केलं तर लाईव्ह पण छान बोललीस तू, त्याचं काही विषय नाही आहे. आणि तुला जे <coughs> रिस्पॉन्स आलेला आहे दीदी <coughs> सोनाली, तो लाँग व्हिडिओने आलेला आहे.
नाही सॉरी, तुला जे सबस्क्रायझर मिळालेले आहेत ते शॉर्ट व्हिडिओने मिळालेले आहेत आणि तू शॉर्ट दिवसाला तीन चार अपलोड करू शकतेस, तीन चार काय दहा पण अपलोड करू शकते. पण तुझं जे शॉर्ट आहेत ना त्यांना व्ह्यूज कमी आले त्यांना प्रायव्हेट करून दे. ते कमी व्ह्यूजवाले बघ सहा आहेत, काहींना काहींना दहा आहेत, काहींना अकरा आहेत. कम्प्लिटली पन्नास साठच्या पुढे असतील व्ह्यूज तर ते राहू दे पब्लिश. आणि जे चार सात दहा अकरा सहा आहेत त्यांना प्रायव्हेट करून दे, डिलीट करू नको, फक्त प्रायव्हेट कर. आणि बाकी तुझं जे चालू आहे ते चालू दे. वॉचिंग टाईम मग तू छानपैकी एखादा माझा फर्स्ट ब्लॉग, मी कुठे राहते, मी आज काय केलं, मी कसे व्हिडिओ अपलोड करते, मी कशी चॅनलवर आली, मला चॅनलवर येण्याची कशी प्रे प्रेरणा मिळाली असं वगैरे टाक. तू मॉलला गेल गेलो पण तिथं तू आहे ना हे जे तू पण टायटल आणि थंबनेल आहे ना मराठीमध्ये कर, कारण आपल्यासारख्या सर्वसाधारण महिलांना मराठी वाचूनच येतात, एवढं इंग्लिश कोणी वाचत नाही. मी जे आहे ते तुम्हाला सांगते. आणि ठीक आहे, तुझं मेथीची रेसिपी छान आहे, हॅशटॅग वापर तू डायर आणि त्याच्यासाठी हॅशटॅग पण तुला हॅशटॅग वापरताना जे पहिले येतं ना आपण सर्च हॅशटॅग टाकतो, शॉर्ट टाकल्यानंतर जे पहिल्या नंबरला येतं तेच हॅशटॅग तुला वापरायचं, दुसऱ्याला तिसऱ्याला वापरायचे आहेत ते. आणि बाकी तुमचं चॅनल तुझं पण छान खूप ग्रो आहे. त्याच्यानंतर एका ताईंनी अजून एक कमेंट्स केली होती की ताईंनी माहिती खूप छान दिली पण व्हॉट्सअप ग्रुप बनवावा. तर खरं सांगू का ताई, मला व्हॉट्सअप ग्रुप बनवायला वेळच नाही, कारण मला इथे व्हिडिओ बनवायला माझे इतके कमेंट्स आहेत, त्या कमेंट्सवर मी व्हिडिओ बनवणे पण माझ्याकडनं शक्य होत नाही, कारण माझ्या मागे शिवाय मी ब्लाऊज शिवते, टेलरिंग करते आणि माझे कायमचे कस्टमर आहेत त्यांचे काम मला कायमचे द्यायचे आहेत. बघा आता हा व्हिडिओ खूप मोठा होत जात आहे, पण विषय एवढा आहे की मला अजून एका ताईंनी सांगितलं होतं, मी शेतकरी आहे, मी हां अर्चना पाटील रिव्यूज कंटेंटबद्दल माहिती असेल तर व्हिडिओ करा ताई त्याच्यावर, तर तो पुढचा व्हिडिओ मी तुम्हाला सांगणार आहे. ताई मी शेतकरी, माझं चॅनल पण आहे ताई, चेक करून घ्या. तर ताईचे पण जे सबस्क्रायझर आहेत एक हजार आहेत, चारशे सव्वीस व्हिडिओ आहेत. ताईंचं चॅनलचं नाव आहे सुरेखा वीरा वीर, सुरेखा वीर आहे. ताई शेतकरी आहेत आणि ताई छान शॉर्ट व्हिडिओ पण बनवतात. तर ताई तुम्ही ना लाँग व्हिडिओ बनवा आता. तुमचा माय फर्स्ट व्हिडिओ म्हणजे माझा पहिला व्हिडिओ, माझा पहिला ब्लॉग, तुम्ही कुठे राहता, तुमच्या शेतात तुम्ही काय काम करतात हे टाका. तुम्ही छान व्हिडिओ बनवत आहेत आणि तुम्हाला रिस्पॉन्स पण खूप छान आहे, तुमच्या शॉर्टमुळेच आहे, बाकी काही नाही. तुमचे शॉर्टला खूप छान छान व्ह्यूज मिळालेले आहेत. पण शॉर्ट व्हिडिओचं असं असतं, नव्वद दिवसात तुम्हाला दहा मिलियन कंप्लीट करायचं असतं तरच तो तुम्ही क्रायटेरिया कंप्लीट करू शकता. त्याच्यामुळे तुम्ही लाँग व्हिडिओ करा आणि मला असं वाटतं की तो लाँग व्हिडिओ केल्यानंतर तुम्हाला पटकन तुमचा क्रायटेरिया कंप्लीट होईल. तुम्ही नव्वद दिवसात जर तुमचे शॉर्ट व्हिडिओवरती दहा मिलियन होऊ शकत नाही ताई, त्याच्यामुळे तुम्ही शॉर्ट व्हिडिओ लाँग व्हिडिओ पण हप्त्याला एखादा लाँग व्हिडिओ कंप्लीट कर टाकत चला. बाकी काही नाही, तुमचं चॅनल पण छान चालेल, तुम्ही ॲक्टिंग खूप छान करतात. त्याच्यानंतर आहे आपलं एका ताईचं चॅनल, ताई माझं चॅनल आहे ते चेक करा. तर ते आहे रंगोली म्हणून चॅनल आहे ताईचं, अश्विनी रंगोली चॅनल आहे. आणि ते अश्विनी रंगोली चॅनल आहे ना ताई, ताई तुझं चॅनलचं नाव आहे रंगोली आणि तू हे कथा वगैरे देवांचं हे टाकत असते, बरोबर की नाही? मग तू नाही तर तुला जर रंगोली चॅनल ठेवायचं असेल तर रंगोली ठेव, नाही तर मग चॅनलचं नाव बदलून घे. एकशे त्र्याण्णव हे मिळाले तुला, सबस्क्रायझर आहेत तुझे, ठीक आहे. आणि कंटिन्यू व्हिडिओ अपलोड करत राहा. आणि ज्याच्यावर बघ तू हे बाकीचं आहे ना, एक एक वर्षाचे व्हिडिओ आहेत, एकोणावीस मिनटं तीस मिनटाचे, ते आठ व्ह्यूज सहा व्ह्यूज आहे, ते प्रायव्हेट करून टाक दीदी. हे सगळेच नाही प्रायव्हेट करून टाक, कमी व्ह्यूज मिळालेले आहेत ते, ते वाटल्यास तू नवीन अपलोड कर, ते सेव्ह डिव्हाइस करून घे आणि ते ज्या डिव्हाइसमध्ये सेव्ह होतील का मग परत ते अपलोड कर. <coughs> आणि हॅशटॅग थंबनेल छान वापर, म्हणजे समोरच्याला तुझ्या व्हिडिओ बघण्याचे बघता येतील. हॅशटॅग पण छान वापर. आणि जर तुझं रंगोली असेल तर तू रंगोली चॅनलचं बघ, जसे सणवार आले तसे, जसं काही सण आले, जसं काही फेस्टिवल आला, म्हणजे काही आपलं नवीन विशेष राहिलं त्या विषयावर, जसं आता पाडवा येतो, पाडव्याची रांगोळी वगैरे, रांगोळी रंग त्याच्यासाठी पण तू असं रांगोळींचे व्हिडिओ अपलोड करू शकते. पण तुझं आता तू देवांचे टाकत आहे, कथांचे टाकत आहे, तर मग अश्विनी कथाच असं काहीतरी नाव चॅनलचं कर आणि मग तुझे चॅनल त्याला कंटेन होत राहतील. तर फ्रेंड्स, मी आज इतके माझे बरेच व्हिडिओ आहे, कमेंट्स आहेत व्हिडिओखाली, पण तेवढे कमेंट्सचे उत्तरं मी देऊ शकत नाही. पण मी सांगितलेली माहिती तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ पण तुम्हाला बघ ह्याच्यात काही माहिती कळली नसेल तर ते मला नक्की सांगा. पुढचा व्हिडिओ आहे त्याचं रिसेंट कंटेंट आणि हॅशटॅगबद्दल माहिती मी तुम्हाला कम्प्लिटली देणार आहे. चला मग भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.